शेती अवजाराच्या विक्रीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट करण्याचा उद्योग देशातल्या बड्या कंपन्यांकडून सुरू असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने याबाबत योग्य ती दखल घ्यावी, अन्यथा दिल्लीतल्या जंतर मंतर समोर आंदोलन करू असा इशारा देखील रघुनाथदादा पाटील यांनी दिला आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. शेतकऱ्यांसाठी सरकारकडून देण्यात येणारे शेती अवजारावर कोणत्याही प्रकारच्या वाजवी किंमत छापली जात नाही, त्यामुळे अव्वाच्या सव्वा दराने अवजारे विकली जातात. केवळ बड्या कंपनीच्या फायद्यासाठी हा उद्योग असल्याचा आरोप देखील रघुनाथदादा पाटील यांनी केला आहे.
ट्रॅक्टर कंपन्या आणि त्यांचे डीलर हे संगनमताने शेतकऱ्यांची कशी लूट करतायत याच्या बाबतीमध्ये आज आपण एकत्र जमलेलो आहोत. यामध्ये केवळ ट्रॅक्टर, छोटे अवजारं, छोटे ट्रॅक्टर, त्याचे अवजारं, त्याच्यासाठी लागणारे शेतकऱ्यांना सगळे विळा, हातोडा, कोयता, क करवत, कुऱ्हाड या सगळ्या गोष्टी, पहार या सगळ्यांच्या किमती कारखान्यात ठरवून आल्या पाहिजेत, परंतु त्या येत नाही आहेत. एम आर पीचा हा जो मॅक्झिमम रिटेल प्राईस हा जो कायदा आहे तो कायदा याच्यामध्ये धुडकावून लावलेला आहे. हा कायदा इथं पाळला जात नाही. केंद्र सरकारच्या हे निदर्शनास आणून सुद्धा हे होत नाही आहे. त्याचबरोबर याच्या उलटं की याच्यामध्ये जलील श्रीवास्तव आणि हे जे आपल्या जे आहेत मल्लिका श्रीवास्तव टॅपे ट्रॅक्टर कंपनीच्या मालक आहेत आणि महिंद्राचे आनंद महिंद्रा यांना पद्मभूषण असे पुरस्कार दिलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या लूट करणाऱ्या लोकांना पद्मभूषण आणि पद्मश्री किताब देऊन गौरवण्यात येतं आहे. याच्यासारखं या शेतीप्रधान देशाचं दुर्दैव नाही आहे. तर आमचं म्हणणं आहे की ताबडतोब हे यांचे पुरस्कार मागे घ्यावेत आणि शेतकऱ्यांना सर्व ट्रॅक्टर आणि सर्व अवजारं यांच्या किमती कारखान्यातच छापून आल्या पाहिजेत आणि एम आर पी हा कायदा आहे तो शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा किंवा शेतकऱ्यांना लागणाऱ्या अवजारांच्या बाबतीत पण चालू लागू झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. अन्यथा आम्हाला केंद्र सरकारच्या विरोधी जंतर मंतरवर धरणे आंदोलन करावं लागेल.